ठाणे जिल्ह्यात प्रत्येक गावोगावी शेतान काम करायच्या आधी सात होते. तुमच्या जिल्ह्यात होते का नाही? आणि होते तर तुम्ही त्याला काय बोलता? तशीच यावर्षी पण आमच्या गावची सात आहे. त्याच साताला निघला ना, अर्ध्या रस्त्याला नानीच्या हातातला नारळ बघून गदनीला कशी डोका खांदल्यावर आठवण येते, तशी आठवण आपण नारळ घरी विसरला याची आली. शेवटी गदनीचा नड्डा आवलून नारळ आणला ना, पाय टाकतील तिथं चिखल करतील अशा लाल्या चण्याला भेटून पुढचा प्रवास चालू ठेवला. दरवर्षी अख्खा कासना गाव ऑस्ट्रेलियातल्या कांगारू सारखा उड्या मारून जातो. तिथं आज लाकडी पूल बांधून जी समाजसेवा केली होती त्याच्या पुरा अख्खं पूल फेल. पावसाळ्यात असा दिसणारा मंदिर उन्हाळ्यात रिनोव्हेशनच्या कामात असा दिसत होता. रिनोव्हेशनच्या कामात प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने मदत करून गावदेवी मंदिराची शोभा वाढवली. तसेच व्हिडिओची शोभा वाढवासाठी जेवढं गावकरी व्हिडिओमध्ये मावतील तेवढं व्हिडिओमध्ये घुसवीट व्हिडिओची शोभा वाढवली ना. कुलदेवताकडे दर्शन घेऊन ओरिजिनल बायकोला घरी सोडून या दोन डुप्लिकेट बायकांच्या जोडीला फिरायला लागलो. हनुमान मंदिरात दर्शन घेऊन जरीमरी आईच्या दर्शनाला गेलो. तिथं नारळ फोडून आमच्या सगळ्या वहिन्यांना हाय हॅलो करून काल भैरी देवाला नारळ फोडून जया त्याच्या बायकोला घेऊन गावावर आला होता, त्यांना नमस्कार करून बिंडुलच्या फॅमिलीला बाय बाय करून अर्धा कासना गाव कालोबाच्या मंदिरात होता, त्यांना भेटून आपण मंदिरात मारली एंट्री. तिथं नारळ फोडून पूजेचा पाठ संपवला ना, डायरेक्ट वाटा घ्यायला गावात आलो. तिथं गर्दी बघून ब्लॉगचा एंड करायला घेतला. म्हणजे वाटा भेटो ना भेटो, सबस्क्राईब भेटला पाहिजे. मग वाट कसली बघता? डाबा बटान मी खाता मटान.